हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, तर तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमची सर्व फॅमिली भात पेरणीसाठी आमच्या शेतावर आलेली आहे, कारण छानपैकी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि सर्वत्र म्हणजे भात पेरणी झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आता आमची फॅमिली, कारण आमच्याकडे यावर्षी थोडा लेट पाऊस आला, त्याच्यामुळे आमच्या एरियामध्ये सर्वांची लेट यावर्षी पेरणी झालेली आहे. सो तर इकडे बघा नांगरणी सुरू झालेली आहे आणि आता खूप छान असे बैल आपली चालत आहेत. नांगर पण मस्त आहे, तर म्हणजे हार्ड आहे थोडा नांगर चालवणे. तर बघा आपल्या साईडच्या शेताच्या साईडला थोडीशी म्हणजे सेवली आहेत, ही थोडी सेवली आहे पण थोडीशी जरा डिफरंट दुसरी व्हेरायटी आहे, कारण थोडीशी दुसरी अलग आहेत. I think मला जास्त ओळख नाहीत पण राईट. आणि हे बघा फुलं मस्त खूप सुंदर दिसत आहेत. आणि आमच्या थोड्या राबाच्या साईडला एक कलिंगड होते, कारण उन्हाळ्या आम्ही ते मध्ये खाऊन टाकली होती, त्याच्यात एक निघाला आणि दुसरी नाही. आणि हे बघा कोळी भाजी आहे आपली, थोडीशी म्हणजे निघायला सुरुवात झालेली आहे आमच्याकडे. आणि तुम्हाला दाखवतो, हे बघा ही खूप सुंदर दिसत आहे तुम्हाला कोळी भाजी. तर तुमच्याकडे कोळी भाजीला काय सांगतात कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप सुंदर. तर तर म्हणजे अर्धा तर झालेला आहे नांगरणी करून, आणि तिकडे सुरू झालेलं म्हणजे लेवलिंग करत, कारण ते भात लावलं ते त्याच्यावरती माती वरती पाहिजे ना त्याच्यासाठी, कारण जास्त पाऊस पडला की धुवून जातं सगळं भात, त्याच्यामुळे म्हणजे लेवल केली की त्याच्यावरती म्हणजे माती टाकली की चांगली राहते, कारण ते वाहून राहत नाही पाण्यासोबत. तर फायनली अर्धा झाला, थोडंसं राहिलेलं आहे. आणि आता मी ते इकडे बाहेर आहे, <laughs> तीच काम करत आहे. तो फायनली आपला कंप्लीट झालेला आहे भात, म्हणजे परून भात पेरणी पूर्ण कंप्लीट झालेला आहे. तुम्ही फायनली पाहू शकता. तसे भात आमच्याकडे याला राव म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा.